श्रीनाथ म्हस्कोबा देवस्थान वीर या महाराष्ट्रातील कुलदैवतेच्या आधारावरती महाराष्ट्र राज्यामध्ये ज्या ठिकाणी भाविक राहतात त्या प्रत्येक गावामध्ये मंदिराची उत्पत्ती झाली, मंदिराचा जीर्णोद्धार झाला. आणि तसाच एक क्षण आज जाता जाता धुळदेव या ठिकाणी गेलो असताना त्या ठिकाणी धुळदेवाचे श्रीनाथाचे मंदिर आहे आणि त्या मंदिराचे दर्शन घेण्यासाठी सहजा सहज एक जाता जाता आठवण आली आणि त्या ठिकाणी दर्शन घेऊन येत असताना माणसा दौरा पूर्ण करत असताना म्हसवड शहरापासून सात किलोमीटर अंतरावर धुळदेव एक ठिकाण आहे आणि तिथून एक किलोमीटर गेल्यानंतर सोलापूर हद्द चालू होते. अशा या सोलापूर आणि सातारा जिल्ह्याच्या सरहद्दीवर धुळदेव हे गाव आहे आणि धुळदेवामध्ये श्रीनाथाचे भव्य मंदिर आहे. त्या ठिकाणी दर्शन घेतल्यानंतर एक सेल्फी काढली आणि एक थोडंसं छोटासा व्हिडिओ या ठिकाणी प्रदर्शित करत आहे. माणदेश श्रीनाथ न्यूज.